उदय, सकाळपासून तुझी बायको कुठेच दिसत नाहीये. घराचा प्रत्येक कोपरा पालथा घातला. वर गच्चीवर डोकावून आले. अंगण, शेजारी, अगदी बाहेर रस्त्यावर पाहिलं. पण सूनबाईचा काहीच मागमूस नाही. एवढ्या लवकर उठून ती कुठे गेली असेल बरं? सुधाताईंची छाती धडधडू लागली होती. इकडून तिकडे चाचपडत त्या राधिकेला शोधत होत्या. आईचं बोलणं ऐकताच उदयने तोंड वेंगाडत उत्तर दिलं, अगं आई, किती काळजी करतेस? गेली असेल कुठेतरी. कुठे जाणार आहे ती? तू एवढं टेन्शन घेऊ नकोस. बरं, आता चहा तरी दे. सकाळचे आठ वाजलेत, अजून चहाचा कप मिळालेला नाही. दिव्या काय करते अजून? बाळा, दिव्या तर अजून झोपले. सुधाताईंनी दमलेल्या आवाजात सांगितलं. हे ऐकताच उदय चिडून ओरडला, तिला कळत नाही का चहाची वेळ झाले? म्हणूनच तर मी राधिकेला शोधतेय बाळा. आईने त्रस्त स्वरात उत्तर दिलं. उदयने हात हलवत म्हटलं, अगं आई, तुझ्या सूनबाईचा चहाशी काय संबंध? रोजचा चहा तर दिव्याच करते. तिने आत्तापर्यंत उठून दिला पाहिजे होता. हे ऐकताच सुधाताईंनी डोळे वठारले. लाज नाही वाटत उद्या? बायकोचा काही पत्ता नाही, ती कुठे गेली हे माहीत नाही आणि तुला फक्त चहाचं वेड. कसला तू नवरा? तेवढ्यात विलासराव मध्येच म्हणाले, अगं सुधा, येईल ती. ती काय लहान मुलगी आहे का की हरवून बसेल? कुठेतरी गेली असेल, परत येईल. तू सोड आता. निदान आम्हाला काही खायला प्यायला तरी दे. नवऱ्याचं उदासीन बोलणं ऐकून सुधाताई संतापून ओरडल्या, वा, भारी आहात तुम्ही बाप लेक. इकडे सुनेचा काहीच ठावठिकाणा नाही आणि तुम्हाला मात्र पोटापलीकडे काही सुचत नाही. खरंच गजब माणसं आहात. विलासराव शांतपणे म्हणाले, गजब काही नाही सुधा. सूनबाई तिच्या माहेरी गेली आहे. उगाच मनस्ताप करून घेऊ नकोस. माहेरी? असं अचानक आणि मला न सांगता? सुधाताई आश्चर्यचकित होऊन म्हणाल्या. सुधा, सूनबाईच्या आईची तब्येत अचानक बिघडली म्हणूनच तिला रात्रीच निघावं लागलं. तू झोपलेली होतीस. तुझी झोप मोडायला नको म्हणून तुला सांगितलं नाही. आणि खरं सांगायचं तर तुला काय करायचं आहे? सून तशीही घरात पडूनच राहायची. तिच्या आईची सेवा करायला गेली ते बरंच झालं. तसंही तिला सासू सासऱ्यांचं, घरातलं काम काही जमत नाही. बसून खाण्यात मात्र ती सराईत आहे. निदान तिच्या आईची तरी सेवा करेल. विलासरावांचं बोलणं ऐकून सुधाताईंच्या डोक्यात ठिणग्या पडल्या. काल झालेल्या भांडणानंतर हे सगळं मुद्दामच केलं गेलं आहे हे त्यांना उमगलं आणि या सगळ्यात विलासरावांचाही हात आहे याची खात्री पटली. राग अनावर होऊन त्या थेट नवऱ्यावरच भडकल्या, ही कसली पद्धत आहे? थंडीचे दिवस चालू आहेत, घरात पाहुणे आहेत, तरीसुद्धा सून अचानक माहेरी निघून गेली. एवढं कोणतं महासंकट आलं होतं तिच्या आईवर? दोन चार दिवसांनी गेली असती तरी चाललं असतं. ताई आलेल्या आहेत आणि आत्ताच तिचं जाणं एवढं काय महत्त्वाचं होतं?
सकाळचे आठ वाजले आहेत. चहा, नाश्ता, जेवण, घराची सफाई सगळी कामं पडून आहेत आणि तुमची लाडकी सून पळून गेली. आता मी म्हातारी या थंडीमध्ये काम करत बसू? वरून तुमची बहीणबाई येऊन बसली आहे माझ्या डोक्यावर. तिला आयता चहा कोण नेऊन देणार? तिची सगळी कामं मलाच करावी लागणार. सुधाताई संतापाने धगधगत बोलत होत्या. सुधाताईंचं बोलणं ऐकून उदय आणि विलासराव एकमेकांकडे पाहून हसले आणि तिथून निघून गेले. आता सुधाताईंकडे दुसरा काही पर्यायच नव्हता. चहा तर करायलाच लागणार होता. सूनबाई घरात नाही म्हणजे सगळं काम स्वतःलाच करावं लागणार. त्या घाईघाईने खोलीत गेल्या आणि मुलीला उठवत म्हणाल्या, दिव्या लवकर उठ. या घराची महाराणी गायब झाली आहे. आता घरातलं सगळं काम आपल्यालाच करावं लागणार. चल माझी मदत कर. दिव्या चिडून पुटपुटली, आई काय आहे हे? सकाळी सकाळी एवढी वाईट बातमी ऐकवतेस? एवढी थंडी पडली आहे. मला झोपायचं आहे. मी दहा वाजायच्या आधी उठणार नाही. ज्यांना चहा प्यायचा असेल त्यांनी स्वतः करून घ्यावा. इतकं बोलून तिने पुन्हा ब्लँकेट अंगावर घेतलं. आता सुधाताईंची अवस्था शिळ्या भाकरीसारखी झाली. मुलगी उठत नव्हती, सूनबाईचा पत्ता नव्हता आणि नवरा, मुलगा शिवाय स्वतःची नणंद विभाबाई सगळ्यांना चहा द्यायचा होता. रागाने सुनेला शिव्या देत त्या स्वयंपाकघराकडे वळल्या. खरं तर कालच सकाळी विलासरावांची बहीण विभा आली होती. उदयच्या लग्नानंतर ती पहिल्यांदाच माहेरी आली होती आणि दोन चार दिवस राहायचं असं ठरवून आली होती. नणंद आली म्हणून सुधाताई खुश झाल्या होत्या. गोड गोड बोलत होत्या. राधिकाने आपल्या नवऱ्याच्या आत्याला पाहताच त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घेतले आणि लगेच स्वयंपाकघरात जाऊन चहा ठेवला. त्याचबरोबर आत्यासाठी भजीसुद्धा तळायला सुरुवात केली. तेवढ्यात दिव्या आत आली. तिने ट्रेमध्ये चहा आणि भजी ठेवले आणि बाहेर नेऊन अशा पद्धतीने आत्यासमोर मांडले की जणू तिनेच बनवले होते. भजीचा घास खाताच विभा खुश होऊन म्हणाली, अरे वा वहिनी, भजी तर अप्रतिम झाली आहे. तुझ्या सूनबाईने बनवली आहे का? हे ऐकताच सुधाताई उपहासाने म्हणाल्या, अहो नाही ताई, सूनबाईने तुम्हाला एकदा दर्शन दिलं तेवढंच खूप झालं. पुन्हा तिचं दर्शन मिळेल असं समजू नका. बसली असेल खोलीतच. आणि तुम्ही जी भजी खाताय ती सुनेने थोडीच केलीत. ही भजी तर दिव्याने केली आहेत. सुनेला काय गरज आहे भजी करून घालायची? हे ऐकून विभा थोडी दचकल्याच. वहिनी, तुम्ही नक्की काय म्हणताय? मला काहीच समजलं नाही. सुधाताई आता उदास स्वरात म्हणाल्या, ताई तुमच्यापासून काय लपवायचं? खरं सांगायचं तर माझं नशीबच फाटलेलं आहे. आयुष्यभर सगळ्यांची सेवा केली. आता वाटलं होतं की सून आली की थोडा आराम मिळेल, पण तो आराम स्वप्नच राहिलं.
माझी दिव्या थोडीफार मदत करते, पण बिचारी सगळी कामं करताना थकून जाते. झाडू, फरशी, भांडी, कपडे सगळं तिच्याच हवाली असतं. आणि माझी सून? ती तर कुणाला तांब्या भरूनसुद्धा देत नाही. मग भजी काय बनवणार? सुधाताईंचा एक एक शब्द स्वयंपाकघरात भजी तळत असलेल्या राधिकाच्या कानावर पडत होता. तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती तिथेच उभी राहून गपचूप रडू लागली. सुधाताईंच्या या टोमण्याचे शब्द बाहेर बसलेल्या विलासरावांच्या कानावरही पडले. त्यांना आपल्या बायकोवर खूप राग आला. पण खरा धक्का बसला तो जेव्हा त्यांनी राधिकाच्या डोळ्यातलं पाणी पाहिलं. ते लगेच तिच्या जवळ गेले आणि मायेने म्हणाले, सूनबाई, रडू नकोस. तुझ्या सासूच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. तुला ठाऊक आहे ना ती कशी आहे? राधिका हुंदके देत म्हणाली, बाबा, मी तक्रार करत नाही. पण एवढं कष्ट करूनही आईंच्या तोंडून कधी कौतुकाचे दोन शब्द निघत नाहीत. उलट सतत टोमणेच हेही चाललं असतं. पण माझा अपमान सगळ्यांसमोर करणं हे खूप बोचतं. एकांतात बोलल्या असत्या तर सहन केलं असतं, पण दुसऱ्यांसमोर असं बोलल्यावर कोणाचंही मन दुखतं ना? राधिकाचं म्हणणं अचूक होतं. तिच्या डोळ्यातलं पाणी पाहून विलासरावांचं मन हेलावलं. खरं तर ते राधिकाला आपलीच मुलगी मानत होते. विलासराव साधे, सरळ आणि सज्जन स्वभावाचे. पण त्यांची बायको सुधाताई मात्र अगदी उलट. तडक भडक टोमणे मारायला तयार. काही दिवसांसाठी विभा आत्या घरी राहायला आल्या होत्या. म्हणूनच विलासरावांनी थोडा विचार करून राधिकाला माहेरी पाठवून दिलं. पण त्यामुळे घरातलं सगळं ओझं सुधाताईंच्या माथी आलं. सुधाताई शिव्यांचा भडीमार करत चहा व नाश्त्याची तयारी करू लागल्या. दिव्या अजून गाढ झोपेत होती. बघता बघता दहा वाजले. दहाला सगळ्यांनी चहा घेतला. पण सुधाताई संतापून पुटपुटल्या, अरे देवा, दहा वाजलेत. आता नाश्ता करू की जेवण बनवू? घराची साफसफाईही बाकी आहे. सगळं घर तसंच पडलंय. चहा झाल्यावर विभा आंघोळीसाठी गेली. तेवढ्यात सुधाताई घाईघाईने दिव्याच्या खोलीत जाऊन ओरडल्या, उठ गं, अजून किती झोपणार? आज तर माझं नाक कापलं जाणार. उद्या राधिकाला बोलवून घेईन, पण आज माझी इज्जत राख. ऐक गं आईचं. आईच्या कठोर आवाजावर दिव्या कुरकुरत उठली. चेहऱ्यावर चिडचिड घेऊन तिने घर साफ करायला सुरुवात केली. सुधाताई स्वयंपाकघरात धडपडू लागल्या. तोवर विभा आंघोळ करून आली आणि भावाच्या जवळ बसून म्हणाली, दादा, नाश्ता केलास का? विलासराव हसत म्हणाले, कधी? नाश्ता मिळाला तर करेन ना. आता तर जेवणाची वेळ झाली. जेवणाच्या वेळेला नाश्ता मिळणार, मग जेवण कोण करणार? हे ऐकून विभा म्हणाली, थांब, मी आत जाऊन पाहते काय चाललंय. स्वयंपाकघरात गेल्यावर तिने सुधाताईंना जेवण करताना पाहिलं. वहिनी, तुम्ही जेवण का करताय? दिव्या कुठे आहे? विभा विचारू लागली.
सुधाताई थोड्या संकोचाने म्हणाल्या, ताई, खरं तर ती सकाळी उशिरा उठली म्हणून झाडू मारतेय तवर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. ठीक आहे, मी मदत करते. नाश्ता राहू द्या, आता जेवणच करू. विभा म्हणाली, नको ताई, तुम्ही दादाजवळ बसा, मी पंधरा मिनिटातच जेवण करते. असं म्हणत सुधाताई कामाला लागल्या. असो, कसं तरी जेवण तयार झालं. घराची साफसफाई झाली. सर्वांनी जेवण करून घेतलं. संध्याकाळ झाली. आता पुन्हा चहाबरोबर काहीतरी हवं होतं. हे नवं टेन्शन सुधाताईंच्या डोक्यात घोळायला लागलं. त्या दिव्याला म्हणाल्या, दिव्या बाळा, तुझ्या आत्यासाठी चहाबरोबर काहीतरी नाश्ता कर गं. दिव्या तडकून म्हणाली, आई, मी नोकर आहे का? तुझी नणंद आली आहे म्हणून तूच कर नाश्ता, मी काही करणार नाही. वहिनींना माहेरी पाठवलंस आणि आता माझ्याकडून मोलकरणीसारखं काम करून घेतेस. सुधाताई संतापून म्हणाल्या, अगं बाई, मी तुझ्या वहिनीला नाही पाठवलं. तो सगळा तुझ्या बाबांचा कारनामा आहे, मला खात्री आहे. दिव्या रागाने प्रत्युत्तरली, आई, तूही कमी नाहीस. आत्यासमोर काय गरज होती सांगायची की घरातलं सगळं काम मी करते, वहिनी काही करत नाहीत. मी आता साफ सांगते, मी कोणतंही काम करणार नाही. सुधाताई विनवू लागल्या, बाळा, आता तोंडातून निघालं, मी तरी काय करणार? तूच माझी लाज राख. दिव्या निर्लज्जपणे म्हणाली, आई, तू माझं एवढं कौतुक केलं आहेस ना, आता तूच कर सगळं. वहिनी माहेरी गेल्यात तेही तुझ्यामुळे. दिव्याने सरळ तोंड फिरवलं. आता सुधाताईंच्या हातात काहीच उरलं नव्हतं. नणंद आल्यामुळे त्या नवऱ्याबरोबर भांडून सुनेला घरी बोलवू शकत नव्हत्या. कारण तसं झालं तर विलासराव मोठ्या आवाजात बोलतील आणि मग सगळं सत्य विभाच्या कानावर जाईल. अखेरीस सुधाताई स्वतःच संध्याकाळचा चहा नाश्ता करायला लागल्या. रात्रीच्या जेवणाची तयारी करायची बाकीच होती. सुधाताई दिवसभर स्वयंपाकघरातच राबत होत्या. तेवढ्यात विभाने हाक मारली, वहिनी, तुम्ही तर दिवसभर या स्वयंपाकघरातच असता, पण दिव्या तर मला एकदाही आत दिसली नाही. तिला काय झालंय? मी दोन दिवसांसाठी आले आहे आणि तुम्ही मात्र सगळा वेळ स्वयंपाकघरातच. माझ्यासाठी स्पेशल जेवण करण्याची गरज नाही. साधं जेवण केलं तरी पुरे. दिव्याला सांगून तुम्ही बाहेर या. आता सुधाताई आपल्या नणंदेचं बोलणं टाळणार कशा? संध्याकाळचा चहा नाश्ता झाल्यानंतर त्या विभाबरोबर बसल्या. गप्पा मारता मारता सात वाजले, पण त्यांच्या मनात मात्र जेवणाची चिंता कुरतडत होती. त्यांनी उठून दिव्याच्या खोलीत जाऊन हाक मारली, दिव्या बाळा, चल आता स्वयंपाकाला लाग. दिव्या संतापून म्हणाली, आई, खरंच तू माझ्या मागेच लागली आहेस. सकाळपासून झाडू, फरशी किती कामं माझ्याकडून करून घेतलीस. आता मात्र मी स्वयंपाक करणार नाही.
सुधाताई नम्रपणे विनवू लागल्या, बाळा, फक्त आजच्यासाठी तरी कर. उद्यापर्यंत आत्या निघून जातील. दिव्या हट्टीपणाने म्हणाली, ठीक आहे, मी फक्त डाळ भात आणि भाजी करेन. चपात्या मात्र मी करणार नाही. ठीक आहे गं, एवढं तरी कर, चपात्या मी स्वतः लाटते. असं म्हणून सुधाताईंनी तिला तयार केलं. कसं तरी करून स्वयंपाक पार पडला. सुधाताई स्वतः सहजपणे सगळं करू शकल्या असत्या, पण विभा समोर असल्यामुळे त्या स्वयंपाकघरात पाऊल टाकायलाही धजावत नव्हत्या. आणि दिव्या तर जणू दारावर उभी भिंतच. कितीही सांगितलं तरी स्वयंपाकघरात पाऊल टाकायचं नावच घेत नव्हती. एकीकडे नंदेसमोर आपलं गुपित उघड होईल ही भीती, तर दुसरीकडे मुलीचा हट्ट, या दोन्हीही आगीत सुधाताई होरपळत होत्या. शेवटी कसं तरी निभावत दोन दिवस गेले. तिसऱ्या दिवशी विलासरावांनी मुद्दाम बहिणीला म्हटलं, विभा, तुला आठवतंय का, तू आलीस त्या दिवशी भजी किती छान झाली होती? विभा लगेच म्हणाली, हो दादा, खूप स्वादिष्ट झाली होती. दिव्याने बनवली होती, फारच छान होती. विलासराव हसत म्हणाले, मग आजही भज्यांचा बेत करूया ना, तुझ्या वहिनीला सांग. विभा स्वयंपाकघरात जाऊन म्हणाली, वहिनी, त्या दिवशी दिव्याने भजी छान केली होती. आज पुन्हा तिला भजी करायला सांगा. बाकी जेवणाची गरज नाही, आपण सगळे मिळून भजी खाऊ. भजींचं नाव ऐकताच दिव्याचं काळीज धडधडायला लागलं. ती धावतच खोलीत शिरली की भजी करण्याचं काम तिला लागू नये. सुधाताई तिच्या मागोमाग जाऊन म्हणाल्या, दिव्या बाळा, काहीही करून आज माझी इज्जत घालवू नकोस. उद्या संध्याकाळपर्यंत आत्या निघून जातील. फक्त आजसाठी भजी कर. सगळी तयारी मी करून ठेवते. तुला फक्त तळून प्लेटमध्ये काढायचं आहे. तुझ्या आत्याला काहीच समजणार नाही. दिव्या संतापून ओरडली, आई, हे आता जरा जास्तच होतंय. मी भजी वगैरे काही करणार नाही. खरं तर या भजीमुळेच एवढा तमाशा झाला आहे. जर त्या दिवशी वहिनींनी केलेल्या भजीला माझं नाव दिलं नसतं तर आज इतकं नाटक झालं नसतं. तेव्हा सुधाताई पुन्हा पुन्हा विनवत होत्या आणि बाहेर विलासराव मुद्दाम विभाला दिव्याच्या खोलीकडे घेऊन आले. दिव्याचं आणि सुधाताईंचं बोलणं विभाच्या कानावर पडलं. सत्य समजताच ती हादरली, थेट खोलीत घुसली. सुधाताईंची अवस्था पाहण्यासारखी झाली. ताई, तुम्ही तुम्ही केव्हा आलात? विभा तडक उत्तरली, तेव्हाच आले जेव्हा तुमची मुलगी तुमच्या खोटारडेपणाचं कौतुक करत होती. तुम्ही अजूनही तशाच आहात. माझ्या आईबरोबर कधी पटलं नाही, आता स्वतःच्या सुनेलाही पटवून घेत नाही. मला वाटलं होतं वयानुसार थोडं शहाणपण आलं असेल, पण तुम्ही अजूनही कारस्थानीच आहात. बिचारी सूनबाई घरातलं सगळं काम करत होती आणि तुम्ही मात्र तिच्याबद्दल उलटसुलट बोलत होता. हे करून तुम्हाला काय मिळतं? आता सुधाताईंचं सगळं खोटं उघड झालं होतं. चार दिवसांपासून ज्याची भीती वाटत होती तेच सत्य समोर आलं. विभाने विलासरावांना स्पष्ट सांगून राधिकाला परत बोलावलं.
आणि माया लेकींसमोर ठामपणे म्हणाली, राधिका, अशा छोट्या गोष्टींसाठी डोकं खाऊ नकोस. तुझ्या सासूबाईंचा स्वभाव असाच आहे. कुणाशी पटत नाही, कुणाशी जुळत नाही. त्यामुळे त्यांच्या बोलण्याचं मनावर ओझं करून घेऊ नकोस. विभाने विलासरावांकडे पाहत विचारलं, दादा, मी चुकीचं बोलते का? विलासरावही मान डोलावून म्हणाले, एकदम बरोबर. सूनबाई, तू हे ऐकलं आहेस ना? कुत्र्याचं शेपूट कधीही सरळ होत नाही, तसंच समज. सुधाताई रागाने नवऱ्याकडे पाहत राहिल्या. पण नंदेच्या समोर त्यांचं धाडस झालं नाही. कारण एक शब्द जरी काढला असता तर विभाने सुनेच्या समोर त्यांना चांगलंच सुनावलं असतं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.